त्या पाच सहा लोकांपैकी एकाने मला विचारला रे तुम्ही काश्मीरी आहात का म्हणलं नाही मी तर इथलाच म्हणलं नाही तुम्ही काश्मीरी वाटत नाही तुम्ही हिंदू आहात का म्हणे काश्मीरीतील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केले आणि या हल्ल्यामध्ये जवळपास सव्वीस जण जे आहेत ते मृत्यूमुखी पडलेले खर तर पहलगाम येथे फिरण्यासाठी जालन्यातील तीन कुटुंब गेलेले होते आणि राऊत कुटुंब जे ते आता जालन्याला दाखल झालेले त्यांच्या त्यांचा काही अनुभव आहे तो त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत खर तर पहलगाम मध्ये जो हल्ला झाला त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही तिथे होते आणि तुमचा असा दावा आहे की त्यातला जो दहशतवादी त्यांनी तुमच्याशी संवाद साधला हो नक्कीच सर्वात अगोदर तिथे जो हल्ला झाला आणि तिथे निष्पाप लोकांचा जीव गेला त्याचं म्हणजे नक्कीच आपल्या गव्हर्नमेंटनी यांनी काहीतरी ऍक्शन घेऊन त्यांना न्याय दिलाच पाहिजे आम्ही वीस तारखेला श्रीनगर इथे गेलो होतो आणि त्यानंतर एकवीस तारखेला श्रीनगरहून आम्ही पहलगामसाठी निघालो आणि एक दीड वाजता साधारणत आम्ही पहलगाम इथे पोहोचलो आणि वरती ते हॉर्सनी किंवा पायी असं घोड्याने किंवा पायी असं जावं लागतं म्हणून माझे आई वडील ते खाली थांबले आणि मी घोड्या घेऊन तिथे वरती बाईसरन व्हॅली जी आहे त्याला मिनी स्वित्झरलँड म्हणतात तिथे मी गेलो होतो आणि तिथं एक मॅगीचा स्टॉल आहे तिथे मी थांबलो आणि मॅगी जेव्हा ज्यावेळी मी तिथे खात होतो तर तिथे पाच सहा लोक आले आणि त्या पाच सहा लोकांपैकी एकाने मला विचारलं अरे तुम्ही काश्मीरी आहात का म्हणलं नाही मी तर इथलाच आहे म्हणलं नाही तुम्ही काश्मीरी वाटत नाही तुम्ही हिंदू आहात का म्हणे म्हणलं नाही मी तर इथलाच आहे मला थोडं विचित्र वाटलं यार असं आपण फिरतो असं कोणी कोणाला काही विचारत नसतं काही होत नसतं पण त्यांनी मला असं विचारलं आणि मग ते त्यांच्या त्यांच्यामध्ये कश्मीरी भाषेत ते बोलत होते ते चर्चा करत असताना माझ्या एक असं लक्षात आलं की बाबा ते असं बोलत होते की बाबा तिथं आज गर्दी कमी आहे भीड कमी आज पे आणि मी माझ्या घोड्यावाल्याला पण विचारले यार म्हणजे काय चर्चा करत होते म्हणजे आज जरा भीड कम आहे म्हणे मग आम्ही तिथं नेटवर्क नसल्यामुळे मी त्या मॅगी स्टॉलवाल्याचा नंबर घेतला की बाबा मी खाली नेटवर्क मध्ये आल्यानंतर तुम्हाला पेमेंट करतो मग खाली आलो त्यांना पेमेंट केलं आणि मग आम्ही श्रीनगरला परतलो आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्हाला आम्ही न्यूज बघत बसलो मी माझी आई माझे वडील तर ते आम्ही इतकं तणावाचं वातावरण आम्ही फार घाबरलो होतो कारण शॉकिंगच आहे इतक्या सिक्युरिटीमध्ये तिथं असा हल्ला होणं आम्ही आणि आमच्यासोबत जितके विविध राज्यातील पर्यटक होते ते पूर्ण एका हॉटेलमध्ये आम्ही रूमच्या सुद्धा बाहेर निघालो नाही त्यानंतर एक दोन दिवसानंतर जेव्हा आपल्या एजन्सीजनी त्याचे जे स्केचेस रिलीज केले त्यापैकी मला एक माझ्या वडिलांना मी सांगितलं बाबा हे स्केचेस ले, ले जे रिलीज केले त्यापैकी एक व्यक्ती मला बोललेला या माझ्या वडिलांनी बोलले आपलं कर्तव्य बनतं आपण एजन्सीजला हे सांगितलं पाहिजे तर आम्ही तिथं घाबरलेलो होतो फार तणावाचं वातावरण होतं आम्हाला परत यायचं होतं त्यामुळे आम्ही ईमेलद्वारे ती एन आय माहिती दिली होती नेमकी तुम्ही एन आय ला दिली आणि प्रतिक्रिया प्रतिसाद मिळालाय का ला मी सांगितलं जे तुम्हाला घटना सांगितली की मी तिथे काय कसं कसं गेलो आणि तिथे मला कोण काय कसा दिसला आणि त्या नंबर दिला तिथले लोक फार चांगले पण काही लोक तिथे मिळालेले असं मला वाटतं कारण की लोकल सपोर्ट शिवाय काही होऊ शकत नाही परंतु बाकी लोक फार छान आहे आणि दुसरा तुम्ही विचारलं की एन आय अजून काही मला रिप्लाय किंवा असं काही आलेलं नाही परंतु जर काही आला तर त्यांना नक्कीच आम्ही कॉपरेट करू त्यांना जर आमच्याकडून काही हेल्प होत असेल तर म्हणजे तुम्ही जिथं मॅगी खायला थांबले होते तुम्ही त्यांना तुमच्याकडे रेकॉर्ड पण असेल की फोन पे त्याला पेमेंट वगैरे केलं हो तर त्यावेळेस तिथं तुमचे त्यांच्याशी संवाद झाला होता का हो ते बोलला होता मला त्यातला एक माणूस ते मला दोन दिवसानंतर जेव्हा स्केचेस रिलीज झाले त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याला जो बोलला तो दहशतवाद्यांपैकी एक दहशतवादी होता आ, हे जालन्याचे आदर्श रावत होते तर हे देखील पहलगाम येथे फिरण्यासाठी गेलेले होते पहलगाम हल्ल्याच्या आदल्या दिवशी त्यांच्याशी एका दहशतवाद्यांनी एका मॅगी स्टॉलवरती चर्चा केल्याचं त्यांचं म्हणणं आहे त्यांनी या संदर्भात एन आय ला देखील मेलद्वारे तशी माहिती दिली आहे मात्र एन आय कडनं अद्याप त्यांना उत्तर आलेलं नाही मात्र एन आय ला आम्ही सगळं सग्ड़, सगळ्या प्रकारे सहकार्य करू असं त्यांचं म्हणणं आहे अक्षय शिंदे साम टी न्यूज जालना महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका